नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. उद्धव ठाकरेंना लोकसभा निवडणुकीत सहानुभूती दिली नसल्याचं वक्तव्य काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री prithvirajchauhan यांनी केलं आहे. prithvirajchauhan यांच्या या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीमध्ये धुसफूस पुन्हा वाढणार आहे अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. सहानुभूती असती तर त्यांच्या कामगिरीमध्ये ती दिसली असती, पण त्यांची कामगिरी म्हणावी तितकी चांगली नाही. सहानुभूती असती तर उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यात ज्या थेट लढती झाल्या तिथेही एकनाथ शिंदे यांचा निर्णायक पराभव झाला नाही, असं prithvirajchauhan म्हणाले आहेत. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या मेळाव्यात शरद पवार आणि काँग्रेसच्या नेत्यांसमोरच विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित करा अशी मागणी केली होती. तसंच ज्यांच्या जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र मान्य नसल्याचंही उद्धव ठाकरे म्हणाले होते. जास्त जागा त्यांचा मुख्यमंत्री या फॉर्म्युलामध्ये मित्रपक्षामध्येच पाडापाडी होते असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. एकीकडे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाचा चेहरा मागत असतानाच prithvirajchauhan यांनी मात्र महाविकास आघाडी हा चेहरा असल्याचं सूचक विधान केलं आहे. दरम्यान महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भात सोमवारपासूनच चर्चेला सुरुवात होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तीनही पक्षाचे नेते जागा वाटपाच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. जागा वाटप करताना मेरिटवर निर्णय घेतला जाणार आहे. तसंच जागा वाटपाचा निर्णय राज्यातील नेतेच घेणार आहेत. दिल्लीमध्ये जागा वाटपाबाबत बैठक घेण्याची गरज पडणार नाही अशी माहिती महाविकास आघाडीमधल्या शीर्षस्थ नेत्यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.